नमस्कार हार्दिक सर.
नमस्कार, नमस्कार.
हार्दिक स्वागत.
ॲक्च्युली हार्दिक स्वागत. आम्हाला हार्दिकपेक्षा आम्हाला राणादा जास्त जवळचं आहे आणि आम्ही हक्कानी राणादा असंच म्हणणार.
बरोबर.
त्यासाठी ॲक्टिंग क्षेत्र आणि ज्योतिष क्षेत्र हे इतकं वेगळं वेगळं आहे, पण तुम्ही ह्या कार्यक्रमाला कसं काय आलात?
म्हणजे एक कलाकार म्हणून मला असं वाटतं की सर्वच कलाकार, म्हणजे मला असं वाटतं की त्यांना एक दैवी आशीर्वाद आहे असं मी म्हणतो, कारण की एक कुठेतरी दैवी शक्ती पाठीशी असते. कारण की एकमेव असं हे फील्ड आहे की कुठल्याही कार्यक्रमामध्ये कलाकारांना बोलवतात आणि ऑफकोर्स हे सगळं होतं ते मायबाप प्रेक्षकांमुळे शक्य होतं, कारण त्यांचे आशीर्वाद सदैव पाठीशी असतात.
प्रश्नच नाही.
म्हणजे कलाकारांसाठी प्रेक्षक हाच परमेश्वर असतो आणि त्यांच्यामुळे, म्हणजे खरं तर सगळ्या प्रेक्षकांमुळे आम्हाला अशा कार्यक्रमांमध्ये जायची संधी मिळते, कारण की कुठेतरी त्यांचे आशीर्वाद असतात म्हणून की कुठे असो, म्हणजे आता ज्योतिषशास्त्राचा कार्यक्रम असो किंवा एखादा सामाजिक कुठला तरी कार्यक्रम असो, असे इथे गेल्यानंतर एक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये लोक येतात, एकत्र येऊन त्यांचे अनुभव जेव्हा मांडतात तेव्हा आपल्याला कळतं की समाजात काय चाललंय.
वा
बरोबर.
हा.
आणि कुठेतरी कलाकार म्हणून आपल्याला तो अभ्यासक्रम आपल्या डोक्यात राहतो किंवा एखादी अशी भूमिका आली की बाबा असा एक रोल करायचा आहे किंवा या एखाद्या रोलवरती अभ्यास करायचा आहे, त्याचा पार्श्वभूमिका असेल, तर मला असं वाटतं की अशा कार्यक्रमांमध्ये गेल्यामुळे जास्तीत जास्त अभ्यासाचा साठा निर्माण होतो. एक माणूस म्हणून, एक व्यक्ती म्हणून सुद्धा, आणि एक समाजामध्ये आपण वावरतो तर समाजामध्ये काय चाललंय ना याचं भान सुद्धा आपल्याला असणं फार गरजेचं आहे आणि मग ते भान असल्यामुळे आपण भानावर वागू शकतो.
वा.
मस्त.
सो त्यामुळे मला असं वाटतं की आज एक आगळा वेगळा असा उपक्रम होता आणि म्हणजे ज्योती मॅडमचा 60वा वाढदिवस आणि त्या निमित्ताने इतके सर्व ज्योतिषी एकत्र, म्हणजे त्यांचे जे काही शिष्य असतील त्यांनी नवीन नवीन ज्योतिषी तयार केले आहेत. तर मला असं वाटतं की खूप चांगला उपक्रम आहे आणि इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या समाजामध्ये हे कार्य घडतंय आणि खरं तर ज्योती मॅडममुळे शक्य झालं आज ते मला कळलं. आणि नक्कीच मी जसं मगाशी पण म्हणालो की आपल्याला एक मार्गदर्शनाची गरज असते. सो मी आणि मार्गदर्शन मला असं वाटतं की तुम्ही सर्वजण बऱ्याच लोकांना करत असाल.
ती तुम्हाला मिळालं मार्गदर्शन.
जवळजवळ मला असं वाटतं की 14-15 हजार स्टुडंट्स आज तयार झालेले आहेत. सो आपण एक म्हणजे प्रत्येकांच्या इथे आपण 1000 धरले तरी आज किती लोकांना मार्गदर्शन आपल्या महाराष्ट्रात किंवा देशभरामध्ये होत असेल.
प्रश्नच नाही. हो हो हो,
तर मी तुमच्या माध्यमातून तीच विनंती करेन की असंच तुम्ही मार्गदर्शन सर्वांना करत राहा, आमच्या पाठीशी उभे राहा.
नक्कीच. प्रश्नच नाही.
येस,
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की अशा कार्यक्रमात तुम्हाला एक वेगळं एक्सपोजर मिळतं आणि तुम्हाला माणसं वेगळी वाचता यायचं, ज्याचा तुम्हाला तुमच्या कॅरेक्टर निभावताना खूप फायदा होतो.
परफेक्ट.
हो, तसंही होतं आणि एक छान वाटतं की आपण कुठेतरी काहीतरी समाजात चांगलं कार्य करतोय म्हणून कुठेतरी आपल्याला गेस्ट म्हणून बोलवतात.
बोलवतात.
म्हणजे तो तर
वा वा
येस येस.
सेकंडरी पार्ट राहिला की आपल्याला पात्र दिसतात किंवा काय होतं.
नाही नाही, नुसतं राणादा नाही तर त्याच्या आतला जो माणूस आहे तो खूप महत्त्वाचा असतो.
वा वा. येस.
हो, ॲक्च्युली आणि माणूस म्हणून जगायला खरं तर आपला असे कार्यक्रम शिकवतो की आपण जे करतोय त्या 1% पण नाही आहे जे आपण कार्य करतोय.
Yes yes.
इतकी मोठी मोठी कार्य लोक करत असतात.
वा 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 वा.